मुंबई आणि आसपासच्या परिसरात मागच्या दोन तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच काल रविवार असल्यामुळे धबधब्यांवर नागरिकांनी गर्दी केली होती. नवी मुंबईतल्या धबधब्याजवळ चाळीस ते पन्नास जण अडकले होते. नवी मुंबईच्या बेलापूर जवळ आर्टिस्ट कॉलनीच्या मागच्या बाजूला असणाऱ्या डोंगरात धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी चाळीस ते पन्नास पर्यटक गेले होते. मुसळधार पावसामुळे पाण्याचा प्रवाह वाढल्यानंतर हे पर्यटक तिकडेच अडकले अडकून पडले. यानंतर अग्निशमक दलाचे जवान आणि नवी मुंबई पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमक दल, पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून या पर्यटकांना बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं होतं. दोरखंडाच्या साह्याने अडकलेल्या पर्यटकांना बाहेर काढण्यात आलं. तर नवी मुंबईमध्ये जोरदार पावसाचा फटका वाहन चालक आणि नागरिकांनाही बसत आहे. अनेक वाहतुकीचे रस्ते पाण्याखाली गेले आहेत. पावसाने थोडीशी उसण घेतली असली तरीही अजूनही संततधार सुरूच आहे. त्यामुळे अनेक सबवे पाण्याखाली गेले आहेत.